माऊली ज्ञानोबारायांनी संसार केला आणि माऊली ज्ञानोबारायांना चार मुले चार. जो आपल्या देवाला, जो आपल्या धर्माला, जो ज्ञानेश्वरीला आणि जो गाथ्याला त्या ठिकाणी मानू शकत नाही आणि ज्ञानोबाराय किंवा संत महात्म्यांना, संतांना, ग्रंथाला किंवा आपल्या पंथाला मानत नाही, त्याला महाराष्ट्रात राहण्याची त्या ठिकाणी परवानगी नाही. माऊली ज्ञानोबारायांनी संसार केला आणि माऊली ज्ञानोबारायांना चार मुले चार. माऊली ज्ञानोबारायांनी संसार त्या ठिकाणी सुखाचा झाला असं म्हणावं तर माऊली ज्ञानोबारायांनी संसार केला का असा माझा पहिला प्रश्न आहे. ज्ञानोबारायाला विचारला एकाने प्रश्न आहे, म्हणे बाबा तर त्या ठिकाणी तुम्ही जर जगाच्या चिंता, संसाराची चिंता करताय तर मग तुम्ही तुमच्या संसाराचा का तुम्ही मागत नाही, एवढी लोक तुम्हाला त्रास देतात. तर माऊली ज्ञानोबारायांनी त्या ठिकाणी म्हणावं माझ्या संसाराची काय चिंता आहे का, माझा संसार त्या ठिकाणी सुखाचा झाला. मला एकच प्रश्न करायचा आहे, माऊली ज्ञानोबारायांनी जर म्हणावं माझा संसार सुखाचा झाला आहे तर पहिला प्रश्न तुम्हाला सर्वांना त्या ठिकाणी विचारतो, माऊली ज्ञानोबारायांनी संसार त्या ठिकाणी सुखाचा झाला असं म्हणावं तर माऊली ज्ञानोबारायांनी संसार केला का असा माझा पहिला प्रश्न आहे. ऐका बरं गारखिंडीकर मंडळी, सर्व ऐकणारी मंडळी दर्जेदार आहेत. माझं पहिलंच वाक्य तुम्हाला सर्वांना आहे, ज्ञानोबाराय जर म्हणतात माझा संसार त्या ठिकाणी सुखाचा झाला तर ज्ञानोबारायांनी संसार केला का असा मला माता भगिनी तुम्ही उत्तर द्या, मग यांच्याकडं मी विचारतो यांना. सांगा बरं तुम्ही, ज्ञानोबारायांनी संसार हा म्हणा नाही तर नाही म्हणा, मोठ्याने बोला थोडं. नाही केला, हा त्यांच्याकडून उत्तर आलं. एकदा टाळी वाजव त्यांच्याकरिता आपण, वा जोरदार. माग मागच्या मंडपामध्ये बसले, ज्ञानोबारायांनी संसार केला का नाही बाबा? नाही केला म्हणतात ते बरं का तिकडचे. हा इथं मला इथं बसणार आहे, तुम्ही सांगता का ज्ञानोबारायांनी संसार केला का? बाबा तुमचं काय मत आहे? ज्ञानो जगाचा केला पण त्याने त्यांचा संसार केला का? मला याचं प्रश्नाचं उत्तर पाहिजे होतं. नाही केला. मला बघा शाहीब मंडळींचं उत्तर नाहीच केलाय बरं का बाबा. ऐकणारी मंडळी दर्जेदार आहे, मी तसाच लाईन इथलाच भाऊ आहे, मी काय तास सोडून जाणार आहे का? ऐका एवढ्या प्रश्नाचं उत्तर देऊन जातो. एकोणपन्नास वर्ष झाले आपल्याला, माझा आवाज येतो ना तुम्हाला? मधल्या त्या ठिकाणी माता भगिनी म्हटल्या माऊली ज्ञानोबारायांनी संसार नाही केला. मागचे म्हटले महाराज ज्ञानोबारायांनी नाही संसार केला, आणि हे सर्व मंडळी म्हणतात ज्ञानोबारायांनी संसार नाही केला. बरोबर आहे, संसारिकाची व्याख्या तीच आहे महाराज. संसार करण्याकरिता पहिलं काय करावं लागतंय? हा वा वा वा, थोडं मोठ्याने बोला. काय झालं मला जरा ऐकायचा प्रॉब्लेम आहे, तुम्ही थोडं मोठ्याने बोला. पहिल्यापासून आहे, जलामताच आहे तो, तो काय आता झाला असं नाही. मला तुम्ही सांगा, संसार करण्याकरिता पहिलं काय करावं लागतंय?
तुमची झालीच नाही मला असं वाटतंय बाबा. मग झाली असेल तर थोडी मोठ्याने बोला ना, मी काय तुमचा नवीन नाही ना महाराज. संसार करण्याकरिता पहिलं लग्न करावं लागतंय. हा, लग्न करून लगेच संसारिक म्हणता येईल का? बाबा कसं आहे, बाबा म्हणतील तसं. ऐका बरं, लग्न झालं म्हणजे संसारिक नाही महाराज. लग्न झाली म्हणजे काय होतील मुलं? तुम्हाला झालीच नाही असं मी गृहीत धरतो. झाली असती सगळ्यांना तर इथं टाळ घेऊन सगळीच उभी राहिली असती. तसं मी पहिल्यांदा गृहीत धरलंच होतं, पण अध्यक्ष साहेब आता मी परफेक्ट धरता लक्षात धरतो. ऐका बरं, माऊली ज्ञानोबारायांनी संसार केला नाही असं तुमचं सर्वांचं वाक्य आहे. हो महाराज, संसाराकीची व्याख्या तीच आहे. लग्न व्हावं लागतंय. लग्न झालं म्हणजे मुलं, आणि मुलं झाली म्हणजे संसार. तुम्ही ऐंशी नव्वद शंभर पर्यंत संसार करणारी मंडळी आहेत. आम्ही काय तुमच्या पुढे दिवे लावावे? पण ऐका, तुमचं सर्वांचं उत्तर आहे माऊली ज्ञानोबारायांनी संसार नाही केला महाराज. तर मी त्याच्या विरोधात बोलणारा महाराज आहे. माऊली ज्ञानोबारायांनी संसार केला आणि माऊली ज्ञानोबारायांना चार मुलं आहेत, चार. असं कसं म्हणता महाराज? आम्ही एकोणपन्नास वर्ष झाला अहो कीर्तन सप्ताह ऐकतो, लय मोठमोठाले महाराज आलेत. आणि खरं बरं, मी गारखिंडीत पहिल्यांदा गेल्या वर्षी कीर्तनाला आलो. मी ते कीर्तन गेल्या वर्षीचं होईपर्यंत आतापर्यंत दररोज दोन कीर्तन आहे महाराज. खरं गारखिंडीमध्ये आलो आणि माझी कीर्तनच वाढली बाबा. असं नाही झालं दररोज कीर्तन नको म्हणून कीर्तन आहेत. तुम्ही सर्व मंडळींचं तुम्ही या ठिकाणी पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आहे. मोठ्याल्या महात्म्यांची त्या ठिकाणी रजकण लागलेली त्या ठिकाणी ही भूमी आहे. एवढ्या शब्दाचं उत्तर देतो. तुम्ही सर्व मंडळी आळंदीला गेलेले, गेले नाही असे हातवर करा बरं एकदा. गेले नाही ते बरेच मंडळी नाही गेले बरं. <laughs> ऐका बरं, बरं गेले ते हातवर करा, गेले ते, वा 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 वा. मग नाही गेले ते हे मध्ये दिसतात ना मला. अजून तुम्ही आळंदीलाच नाही गेले का? ऐका बरं माता भगिनी, माझी विनंती आहे तुम्हाला सर्वांना, माणसानं मरण्याच्या आधी ज्ञानोबारायांची एक ज्ञानेश्वरीतली एक तरी ओवी आपल्या मुखातून गेली पाहिजे, तसं मरू नका. आणि जन्माला आल्यानंतर एकदा का होईना त्या जगाच्या मालकाला जाऊन पहा, तसं मरू नका बरं. माझी विनंती तुम्हाला, ज्ञानेश्वरी सारखा पवित्र ग्रंथ आपल्या घरात असलाच पाहिजे. आपल्या धर्माविषयक ती प्रत्येक माणसानं जागरूक राहिलं पाहिजे महाराज. अजून दहा पंधरा वीस वर्षांना असा काळ येईल बाबा, मुंबई सारख्या ठिकाणी आता जर पाहिलं तर मराठी माणसाला पाऊल टेकवण्याकरिता जागा आता अपुरी पडू लागली. आपला धर्म आणि आपली संस्कृती जर टिकावी अशी वाटत असेल तर मराठी म्हणून या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलो असेल तर ज्ञानोबाराय संतांना, देवाला आणि आपल्या ग्रंथाला मानावंच लागल महाराज. आणि जो मानणार नाही त्याने आपला भारत सोडून लवकर पाकिस्तानमध्ये त्याने रवाना व्हावं. ऐका, जो आपल्या देवाला, जो आपल्या धर्माला, जो ज्ञानेश्वरीला आणि जो गाथ्याला त्या ठिकाणी मानू शकत नाही आणि ज्ञानोबाराय किंवा संत महात्म्यांना, संतांना, ग्रंथाला किंवा आपल्या पंथाला मानत नाही, त्याला महाराष्ट्रात राहण्याची त्या ठिकाणी परवानगी नाही. त्याने महाराष्ट्र सोडून आपलं त्या ठिकाणी सोडून लगेच निघालं पाहिजे, रवाना झालं पाहिजे. इथं थांबता कामा नये. इथं जर थांबायचं असेल तर ज्ञानोबारायांना मानावंच लागल, इथं राहायचं असेल तर ग्रंथांना मानावंच लागल, आणि इथं राहायचं असेल तर संतांना मानावंच लागल. हा पहिला प्रश्न आहे. दिला त्यांनी जाऊन या लवकर, आणि तसं नाही जाता आलं तर जाण्याच्या आधी जा, नाहीतर गेल्यावर परत जाणं नाही. ऐका बरं, ज्यांना कळालं त्यांना कळल, ज्यांना पंक्ती संपल्यावर काही ना कळल. ऐका महाराज, त्या ठिकाणी ज्ञानोबाराय का तुम्ही सर्व मंडळी केलेली आहेत, ज्ञानोबारायाची समाधी प्रत्येकाने पाहिली. मग चार मुलं आहेत असं तुम्ही म्हणता, मग चार मुलांचा कुठंतरी उल्लेख किंवा कुठंतरी समाधी पाहिजे ना. दिसली का तुम्हाला कुठं? ज्ञानोबारायाने संसारच नाही केला तर महाराज दिसल कशी? तर उंच कान करून ऐका, परत मी या आहे तोपर्यंत या सप्त्याला परत येईल का नाही मला माहित नाही, पण आज सांगितलेलं वाक्य तुमच्या मरेपर्यंत ध्यानात राहावं एवढीच माझी विनंती आहे. ऐका, हनुमंतरायाच्या समोर सर्व मंडळी बसलेली आहेत. ज्ञानोबारायांनी संसार केला नाही असं म्हणू नका, माऊली ज्ञानोबारायांनी संसार केला, त्यांना चार मुले आहेत. ऐका, अशी कोणती चार मुले आहेत बाबा? तर त्यातला पहिला मुलगा आहे ज्ञानी, ज्ञानोबारायाचा दुसरा मुलगा योगी, ज्ञानोबारायाचा तिसरा मुलगा साधक, आणि ज्ञानोबारायाचा चौथा मुलगा अनाथ. ही ज्ञानोबारायाची चार मुलं आहेत.
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदित असे, एका जनार्दनी पाय वंदित असे, एका जनार्दनी पाय वंदित असे,
फक्त ऐकून ठेवा आता, बाबांनी दिलेल्या शब्द त्या ठिकाणी प्रमाणाचा उल्लेख मी नंतर करतो. पहिला मुलगा ज्ञानी, दुसरा मुलगा योगी आणि तिसरा मुलगा साधक आणि चौथा मुलगा अनाथ. ही ज्ञानोबारायाची चार मुलं आहेत. महाराज, आपल्याला एक जरी पोरगा असला तरी आपण रस्त्याच्या कडेला जमीन घेईल, या वावरातून त्या वावरामध्ये पाईपलाईन करतो, त्याच्यासाठी जमीन घेऊन ठेवतो, बंगला बांधतो, सर्वस्व आपल्या मुलासाठी करत असतो. मग मला एक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सांगायचं आहे, माऊली ज्ञानोबारायाला ही चार मुलं आहेत, मग ना माऊली ज्ञानोबारायांनी ह्या चार मुलांकरिता काय ठेवलं महाराज? समाधान बाबा, तर त्याचं पहिलं उत्तर आहे, ज्ञानोबारायाचा पहिला मुलगा ज्ञानी, ज्ञानी मुलाकरिता वेद हा ग्रंथ ठेवला.
ज्ञानोबऱ्याचा दुसरा मुलगा योगी, योगी मुलाकरिता चांगदेव पासष्टी सारखा ग्रंथ ठेवला. ज्ञानोबऱ्याचा तिसरा मुलगा साधक, साधकाकरिता पवित्र ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ ठेवला. आणि ज्ञानोबऱ्याचा चौथा मुलगा अनाथ, म्हणजे तुम्ही आम्ही, तुम्हा आम्हाकरिता हरिपाठासारखा ग्रंथ ठेवला. ही ज्ञानोबऱ्याची चार मुलं. टाळी वाजवली म्हणजे संपलं असं नाही महाराज. तर या चारही मुलांना ज्ञानोबऱ्याला आई म्हटलेलं आहे महाराज. का आता त्याचं उत्तर सांगतो, ऐका उंच कान करून. पहिला मुलगा ज्ञानी, ज्ञानी मुलाने मुलाकरिता वेद हा ग्रंथ ठेवला आणि वेदानं सुद्धा ज्ञानोबऱ्याला आई म्हटलेले. वेदशास्त्र देती ग्वाही,
ज्ञानाबाई आई
म्हणती ज्ञानाबाई आई. ज्ञानोबऱ्याचा पहिला मुलगा. ऐका बरं, शाहीर मंडळी पुढे बसलेली, तसा मी लय प्रामाणिक महाराज आहे. ऐका, ती मंडळी लय हुशार असतात बरं, आणि माझ्या कीर्तनात ते जबाबदारीने येतच असतात. पहिला मुलगा ज्ञानी, ज्ञानी मुलाकरिता वेद हा ग्रंथ ठेवला आणि त्या वेदानं ज्ञानोबऱ्याला आई म्हटलेले. वेदशास्त्र देती ग्वाही, म्हणती ज्ञानाबाई आई. प्रत्येक महाराजांनी प्रत्येक शब्दाला पुरावा द्यावा. नाही महाराजांनी पुरावा दिला तर त्याला हे तुम्ही म्हणा. ज्ञानोबराचा दुसरा मुलगा योगी, योगी मुलाकरिता चांगदेव पासष्ट सारखा ग्रंथ ठेवला आणि त्यांनी सुद्धा ज्ञानोबराला आई म्हणावं.
ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, तेने निगमावली प्रगट केले, तेने निगमावली प्रगट केले, माझी योग्यांची माऊली.
वा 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 महाराज वा. हा
प्रगट
ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, तेने निगमावली प्रगट केली, तेने निगमावली प्रगट केली, तेने निगमावली प्रगट केली, प्रगट केली.
प्रगट दुसऱ्याचं उत्तर महाराजांनी दिलं. एकदा टाळी वाजवा त्यांच्याकरिता. ज्ञानोबराचा दुसरा मुलगा योगी, योगी मुलाकरिता चांगदेव पासष्ट सारखा ग्रंथ आहे, त्यांनी सुद्धा ज्ञानोबराला आई म्हणावं. ज्ञानराज माझी योग्यांची माऊली. ज्ञानोबराचा तिसरा मुलगा साधक, साधक मुलाकरिता पवित्र ज्ञानेश्वरी सारखा ग्रंथ ठेवला आणि त्यांनी सुद्धा ज्ञानोबराला आई म्हणावं. साधकांचा माय बाप दर्शने हरिता. बोला बोला साधका.
दरुषणे हरी
टाळी वाजवा सर्वांनी, टाळी वाजवा. माय बाप दर्शने हरिता.
दरुषणे हरी
सर्वभूती सुख रूप ज्ञानोबा माझा, सर्वभूती सुख रूप ज्ञानोबा माझा. वा वा.
सर्वभूती सुखरूप ज्ञानोबा माझा, सर्वभूती सुखरूप ज्ञानोबा माझा.
ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा,
ज्ञानोबा माझा,
ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा,
ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा,
माझा ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा
कैलवाल्याचा पुतळा प्रगटला पुतळा, चैतन्याचा पुतळा प्रगटला पुतळा,
चैतन्याचा दिवाळा ज्ञानोबा माझा, चैतन्याचा दिवाळा ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा. ज्ञानेश्वर महाराज की. वा, महाराजांनी खूप गोड प्रमाण दिलं. साधकांचा माय बाप दरुषणे हरिताप, सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. ज्ञानोबऱ्याचा तिसरा मुलगा आहे आणि ज्ञानोबऱ्याचा चौथा मुलगा म्हणजे कोण आहे? अनाथ. त्यामध्ये तुम्ही आम्ही आहे. आणि अनाथाकरिता हरिपाठासारखा ग्रंथ ठेवला महाराजांनी, मगाशीच प्रमाण दिलं. अनाथाची माय ही ज्ञानोबराची चार मुले आहेत. आता तुम्हाला पटलं का संसार केला? वा वा वा, पटलं महाराज, आता पटलं. ऐका, स्वतःही संसार केला आणि या जगाच्या कल्याणाकरिता आपलं जीवन त्या ठिकाणी समर्पित केलं, त्यांना संत असं म्हणतात.